जो मोर्चा काढला याबद्दल मी नाशिककरांच्या वतीने सगळ्यांना लाल सलाम करतो, सगळ्यांना जय भीम, लाल सलाम करतो बहिणींनो. कारण लढणारे लोक नेहमी कमी असतात, घरामध्ये बोलतात, रस्त्यात बोलतात, परंतु एकत्र येऊन निषेध करत नाही. या देशामध्ये म्हणतात की पन्नास टक्के कोण आहेत? मुली आहेत, महिला आहेत. परंतु या देशामध्ये दर एक तासाला सोळा मुलींवरती, महिलांवरती अत्याचार होतो. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, पण अत्याचाराची संख्या काही कमी होत नाही. कारण या देशामध्ये पितृसत्ताक पद्धती आहे. अजूनही काही लोकांना वाटतं की मनुस्मृती आपल्या देशामध्ये असली पाहिजे, मुलींनी शिकता कामा नये, मुलींनी चांगल्या प्रकारचे राहता कामा नये, त्यांनी कोणते गणवेश घालावेत, कोणतं काम करावं ही सांगणारी मनुस्मृतीची अवलाद या देशामध्ये जिवंत आहे. आणि ते आता म्हणतायत की अभ्यासक्रमामध्ये सुद्धा तुम्हाला आणू. आपल्याला मान्य आहे का? नाही. हा देश, हा महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊंचा आहे, हा रमाईचा आहे, भीमाईचा आहे, अहिल्याबाई होळकरांचा आहे. आणि म्हणून महिलांची शक्ती, विद्यार्थिनीची शक्ती ही बोलणारी शक्ती असली पाहिजे. आणि म्हणून तुम्ही लढणारे आहेत आणि लढणारे लोकच क्रांती करतात. स्वातंत्र्य मिळायला सुद्धा चाळीस कोटी चाळीस कोटी लोक देशात होते, पण रस्त्यावरती उतरायला एक टक्के सुद्धा नव्हते. म्हणून आज तुम्ही जी सर्वांनी न घाबरता रस्त्यावरती आलात, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये भाऊ आहेत, बहिणी आहेत आणि प्रत्येकाला वाटलं पाहिजे की या देशामध्ये महिलांवरती अत्याचार होता कामा नये. म्हणून आपण म्हणतो की सर्व गोष्टी पोलीस करतील. आपल्या देशामध्ये एक हजार लोकसंख्येमागे एक पोलीस पाहिजे, परंतु दुर्दैव आहे दहा हजार लोकसंख्येच्या मागे एकच पोलीस आहे. पण पोलीस सर्व करू शकत नाही, तर आपल्याला घरात घरात संस्कार करावे लागतील आणि राज्यकर्त्यांनी कठोर कायदे केले पाहिजेत. जे असे अत्याचार करतात त्यांना फास्ट ट्रॅक वरती निर्णय घेऊन सहा महिन्याच्या आत त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी केली. आज जगामध्ये पाहतोय आज जगामध्ये पाहतोय की अत्याचारामध्ये महिलांवरच भारताचा नंबर पहिल्या क्रमांकावर गेला. जे राष्ट्र अतिशय कमी आहेत ते सर्व राष्ट्रांमध्ये अत्याचाराचा रेट कमी आहे, पाकिस्तान पासून अफगाणिस्तानापर्यंत. परंतु भारतामध्ये महिलांचा आदर करणाऱ्या देशामध्ये जर दररोज अत्याचार होत असतील तर या विरोधामध्ये प्रत्येकाने उभे राहावं. तुम्ही आज रस्त्यावरती आलात आणि आज आपला निषेध व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेला म्हणजे परवा शनिवारच्या दिवशी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि बदलापूरच्या सर्व अत्याचाऱ्यांना त्वरित अटक करून त्यांना जेलमध्ये पाठवून त्यांच्यावर कठोर शासन करावं यासाठी चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. त्यामध्ये सुद्धा सर्व विद्यार्थिनींनी सहभागी होऊन या महाराष्ट्र शासनाचा निषेध करावा इतकं या ठिकाणी बोलतो. आणि अत्याचाराच्या विरोधात तुम्ही नेहमी रस्त्यावरती या, त्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. आज ए I S एफचं आणि सर्व सहभागी विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनींचं मनपूर्वक अभिनंदन करतो, तुम्हाला सलाम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.